रेझिंग डे निमित्त अक्कलकोट येथील केएलई सोसायटी संचलित मंगरुळे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेच्या एन सी सी कॅडेट्सनी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे भेट दिली. या भेटीदरम्यान पोलीस ठाण्यातील सर्व प्रकारची माहिती देण्यात आली. ठाणे अंमलदार, बीट, बीट अंमलदार, वायरलेस विभाग, गोपनीय विभाग, क्राईम विभाग, पोलीस कोठडी, पोलीस निरीक्षक ऑफिस इत्यादी, तसेच पोलीस ठाण्यातील कारभार कसा चालतो याची माहिती देण्यात आली. यावेळी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे P S I S V Chavan यांनी एन सी सी कॅडेट्सना पोलीस ठाण्यातील विविध कर्मचारी, त्यांचे पद व त्यांची कामे याबद्दल विस्तृत माहिती दिली. या दरम्यान पोलीस ठाण्यात महिला पोलीस अंमलदार एन एन बिराजदार व एस ए मियावाले व एच एस फुलारी उपस्थित होते. हा उपक्रम निर्भया पथक अक्कलकोट विभाग यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.